नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो कधीही उपयोगी पडू शकतो: संकटात मदतीची याचना करणे. chinese मध्ये मला मदत हवी आहे याला वो मेंग्याव शौ यॉ निडिंग मनशिंग म्हणतात. समजा तुम्ही नवीन शहरात आहात आणि अचानक तुमची तब्येत बिघडली, तर तुम्ही म्हणू शकता उ मेंग्याव शौ उन्निडिंग शारा. मला खूप त्रास होत आहे हे सांगण्यासाठी वोजन शिकवू ऑर रिअली डिस्कम्फर्ट हा वाक्यांश वापरा. जर तुम्हाला तीव्र वेदना होत असतील तर वु जेन शिकवू ओ रिअली डिस्कम्फर्ट असे बोला. कृपया मला डॉक्टरकडे घेऊन चला यासाठी शिंगवू शेंगडेन please me take to doctor असे म्हणा. अशा वेळी शिंगवू शेंडिंग please me take to doctor हा तुमचा पहिला संवाद असेल. माझी बॅग चोरीला गेली आहे सांगण्यासाठी वो the बाओबेई उ I bag lost वापरा. जर तुमची मौल्यवान वस्तू हरवली तर उ the बाओबेई उ I bag lost हे सांगा. मला पोलीस हवे आहेत हे व्यक्त करण्यासाठी शिंगवू शेंगशो प्लीज मी पोलीस हा वाक्यांश वापरा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिंगवू शेंशो प्लीज मी पोलीस असे ओरडून मदतीची मागणी करा. हे माझे ओळखपत्र आहे हे दाखवण्यासाठी जे शिवो दशिन this is my ID card म्हणा. तुमचा ओळखपत्र दाखवताना जे शिवो दशिन this is my ID card असे म्हणायला विसरू नका. तुम्ही मला मदत करू शकता का या अर्थाने निशिशन can you help me हा प्रश्न विचारा. संकटात निशिशन can you help me हा प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. धन्यवाद म्हणायला कधीही विसरू नका. त्यासाठी शिएशिये thanks thanks वापरा. मदतीनंतर शिएशिये thanks thanks म्हणायला विसरू नका. तर मित्रांनो, ही होती संकटात मदतीची याचना करण्याची काही महत्वाची chinese वाक्ये जी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील.